नमस्कार, आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज ज्ञानेश्वरी अध्याय सहावा, विसावा आणि एकविसावा श्लोक. यत्रो परमते चित्तम निरुद्धम योग सेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति. विसावा श्लोक. सुखम आत्यंतिकम यत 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 तत् बुद्धिग्राह्यम अतींद्रियम वेत्ती यत्र न चैवायम स्थितश्चलति तत्वतः. बरेचदा काही याच्यात यत यत लिहितात, काही यत तत् लिहितात, पण यत तत् बरोबर आहे. ठीक आहे की योगाच्या अभ्यासाने आपलं जे मन चित्त वगैरे सगळं असतात ते पूर्ण व्यवस्थित होऊन जातं. वाईट गोष्टींपासून ॲटोमॅटिक परावृत्त होतं आपोआप. ठीक आहे. मग काय होतं की आपण समजा कोणतेही काम करत असू, अभ्यास करत असू, बायका स्वयंपाक करत असतील, माणसं आपलं काम करत असतील, किंवा जसं सायकल चालवत असले किंवा गाडी चालवत असले, पायी चालत असलं तरी आपलं मन भगवंताशी एकरूप राहतं. इवन झोपेत आणि काही रसगुल्ला खाताना किंवा काही पण करताना असं आत्मस्वरूपात एकरूप होऊ शकतो आणि लोकांनी अनुभव घेतलेला आपणही घेऊ शकतो. स्वामीजी म्हणायचं की मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, असं असं तुम्ही वागा, यांनी ज्ञानेश्वरांनी सांगितलं आहे तसं. छत्तीस वर्ष, अठ्ठेचाळीस वर्ष मोठे असलात तर तर होऊ शकतं. समजा लहानपणापासूनच सुरुवात केली तर बारा वर्षे म्हणजे बारा वर्षानंतर एका तपातच तुम्हाला ते प्राप्त होऊ शकतं आणि मग त्या आनंदात तुम्ही पूर्ण जीवन जगू शकता. म्हणून त्यामुळेच मग पूर्वी ते गुरुकुल वगैरे अस असायचं. आताही तशी व्यवस्था आपण ऑर्गनाइज पद्धतीने करू शकतो. अर्थात खरं पाहिलं तर रामराज्य तर कधीही येऊ शकतं आणि कधीही आपण करू शकतो, पण सर्वांना या गोष्टी मिळाव्यात आणि त्याला मग ज्ञानेश्वर महाराज स्वानंद बोध पाटण म्हणायचे की स्वानंदात रममाण झालेले, बोधात रमलेले सगळे जे पाटण म्हणजे शहर, अशा शहरांमध्ये किंवा देशांमध्ये किंवा विश्वामध्ये मी राहतोय. आणि ज्ञानेश्वरांचा चित विलासवाद आहे की सगळीकडे चैतन्य, असा जो बोध झालेले सगळे जे लोक आहेत ते पूर्ण जगाला कुठल्या कुठे घेऊन जाऊ शकतात. आणि जिथे पण गेले, चंद्रावर, मंगळावर किंवा कुठे गेले किंवा पृथ्वीवर राहिले तरी ते सगळीकडे सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणी पश्यन्तु मा कश्चित दुःखमाप्नुयात् असं करू शकतात. ठीक आहे की नाही? तर स्वतःलाही सुखी करू शकतात आणि सगळ्या लोकांनाही सुखी निरामय वगैरे करू शकतात ते.
दुसरं सुखम आत्यंतिकम दुःख. मग काय होतं की हे जे सुख आहे ते सर्वात उत्कृष्ट आहे आणि ते बुद्धीलाही गम्य होतं. म्हणजे बुद्धीच्या आवाक्यात केव्हा येतं की जेव्हा आपण भगवंताशी एकरूप होतो आणि आपण जेव्हा युज युंजती योगा, आपण योगरूप होतो, भक्त होतो वगैरे वगैरे, ते सगळं अगोदर अगोदर आपण बघितलेलं आहे. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी तर अगदी पैज लावून असं त्यांनी म्हटलं की मी पैजनी सांगतो असं, म्हणजे आपल्या सद्गुरूंसमोर म्हणाले की इंद्रियातही मी ते भोगा भोगवीन, म्हणजे ते आत्यंतिक सोलीव सुख जे आहे ते मी तुम्हाला इंद्रियांनी पण डोळ्यांनी पण पाहायला, कानांनी ऐकायला, हे सगळं तुम्हाला मी अनुभव देऊ शकतो असं त्यांनी पैजनी सांगितलेलं आहे. आणि याच्यात ते लिहित आहेत. आणि खरं पाहिलं तर ते इंद्रियांच्या आत्म्याचे खरं तर पलीकडे आहे ते सगळं पाहिलं तर, आहे की नाही. पण ते म्हणतायत की जर का तुम्ही असे वागलात, असं तुम्ही जीवन जगला तर ते बुद्धिगम्य होतं आणि आपण तसं वागणं, बोलणं, चालणं ठेवलं तर हे होऊ शकतं. आणि असं झाल्यावर मग काय होतं की काही पहिल्यांदा प्रॅक्टिस करावी लागते. समजा पहिल्यांदा जसे मुलं पहिले दहा मिनिटच अभ्यास करतात, मग अर्धा तास, मग एक तास, असं करून करून काही लोकं असतात. मी कित्येक जणांना इंजिनिअरिंगला आणि डॉक्टरकीचा अभ्यास करताना बघितलं आहे की बारा बारा तास ते पुस्तक पूर्ण रिव्हिजन करत असतात परीक्षेला जाताना. आता एवढं मोठं ते मला आठवतं, म्हणजे माझी ताई जेव्हा डॉक्टर केला होती आणि त्यांच्या सगळे M B B S, B H M S वगैरे सगळे जण जण एकत्र मिळून अभ्यास करायचे. ॲनाटॉमी असो, ग्रेज ॲनाटॉमी ते वा वाचायचे. तर बरेचदा मी पण कॉलेजमधनं आलो, माझ्या सगळं प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल झालं की मी पण ते वाचायचो. ते छान वाटायचं. म्हणजे की काही दिवसांनी आपल्याला कळायला लागतं की आपल्या बॉडीमधलं जे हाड हाडं असतात ते कसे असतात, मसल्स कसे असतात वगैरे वगैरे. की मग आपल्याला कळतं की अरे यार, हे तर सगळं म्हणजे फिजिकल स्टेटमध्ये आहे. आत्मा मग ते ना शेवटी डॉक्टर लोकही मानतात की ते त्याच्या हातात आहे. आता आम्ही सगळे प्रयत्न केले, वाचवायचं की नाही त्याच्या हातात आहे. म्हणजे पहिल्यांदा खूप प्रॅक्टिस करावी लागते आणि काही वेळाने मग ते आपोआप आपल्याला हे होऊन जातं. जसं सर्कसमध्ये ते बॅलन्सिंग ॲक्ट करतात, मग काही दिवसांनी ते ॲटोमॅटिक पूर्ण दोर चालून जातं, ते दोरावरनं पूर्ण इथून तिथपर्यंत चालून जातं, इझी होऊन जातं. तर तसं होऊ शकतं. आत्मस्वरूपात आपण एकरूप होऊन आपण जीवन जगू शकतो असं यांनी ते क्लिअर लिहिलेलं आहे.
श्रीकृष्णही तेच म्हणतात आणि ज्ञानेश्वर महाराजही तेच म्हणतात आणि सगळे साधू संत ओढून ओढून सांगतात की हे शक्य आहे आणि हा खरा मार्ग आहे. तो आपल्याला जे म्हणतात की तू प्रवाहाच्या विरोधात पोहतोय, तर खरं नाही, उलट हा प्रवाह आहे, समुद्राला जाऊन मिळायचा आणि भगवंताशी एकरूप व्हायचा. हे बाकी जे संसारात आपल्याला उलटं घेऊन जातात तो प्रवाह नाही आहे, तो उलट विरुद्ध प्रवाह आहे, असं यांचं मत आहे. माझंही तेच मत आहे. ठीक आहे का? म्हणून आसनाची या गाढिका जो आम्ही अभ्यासू सांगितला निका, तेणे होईल तरी हो का निरुदुया. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की सगळ्यात पहिले ते म्हणतात ना की आता पुण्याच्या भाषेमध्ये सांगतो की आपली मान पक्की करा पहिले, की आसन पक्क करून आपलं ध्यानाला असं एक एक तास दीड दीड तास तुम्ही न हलता, मनात इकडे तिकडे न जाता व्यवस्थित तुम्ही ध्यान करा. ठीक आहे. इवन हिंदीमध्ये पण म्हणतात ना असं की पहिले अपना आसन तो योग्य कीजिए आणि असं बारा वर्ष छत्तीस वर्ष करा, मग हे शक्य आहे. काही लोकांना लगेच त्यांचं मन शुद्ध राहिलं त्यांना लगेच प्राप्त होत आहे. ठीक आहे. तर आसन पक्क केलं. आता आसनचा आता एक फिजिकल अर्थ काय सांगितलं की मांडी घालून किंवा पद्मासन घालून कोणत्या तरी आसनात जे सांगितलं आहे तसं बसून तुम्ही ते पक्क करा. न हलता डुलता एक दीड तास तीन तास बसता यायला पाहिजे फॉर एक्झाम्पल. ठीक आहे. हे झालं फिजिकली. जसं काल आपण ते बघितलं की क्षेत्र संन्यास, की एका ठिकाणाहून कुठे जाणार नाही, तसंच मनाच्या आतमध्ये पण असू शकतं की आपलं मन त्या परमात्माशी एकरूप व्हायला पाहिजे, तिथे आपलं पक्कं राहायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. ते आसन भगवंताशी एकरूप व्हायचं आसन ते पक्कं करा, मग सगळं स सोपं होऊन जातं. एरवी तरी येणे योगे जै इंद्रिया विंदाण लागे तै चित्त भेटो रिगे आपण पेया. याचा अर्थ बघा तुम्ही की एरवी तरी या योगामध्ये ज्या वेळेला इंद्रियांचा निग्रह होतो त्यावेळेला चित्त आपल्या चैतन्याच्या भेटीला निघते. की जेव्हा आपलं समजा समजा आपण असा विचार करा की आपण समजा तलावावर गेलेलो आहे, तिथे सगळे हंस, हेरॉन्स म्हणजे बगळे आणि हे बग हे सगळे जण आहेत, तिथे पक्षी आपण बघतो आहोत, कमळ वगैरे बघतो आहे, तर आपलं सगळं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन तिकडे बाहेर होऊन जातं. तसं नाही, जेव्हा आपलं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन पूर्ण आपण अंतर्मुख होऊन जातो आणि तिथे भगवंताशी एकरूप होऊन जातो. काल जसं दोन पर्सेंट आणि अठ्ठ्याण्णव टक्के दोन टक्के असं म्हटलं की दोन टक्के बुद्धी आणि मनाने आपले सगळे कामं होऊ शकतात, मग अठ्ठ्याण्णव टक्के आपण पूर्ण भगवंताकडे लावून दिलं अंतर्मुख होऊन, तर काय होऊ शकतं, परतोनी पाठीमोरे ठाके आणि आपण या ते आपण देखे, देखत खेळ ओळखे म्हणे तत्व ते मी. तर आपल्याला असं लक्षात येतं की अरे हा जो परमात्मा निर्गुण निराकार परमात्मा तो जिथे आपल्याला डोळे उघडल्यावर बाहेर दिसतो आहे जीवाला, तोच आपण आत बघितला तर तोच दिसतो. तर आत आणि बाहेर तेच तर आहे. पुढे ती ओवी आलेली, आत बाहेर मियाची कोंदिले, ज्ञानेश्वर महाराजांचंच आहे, ते येणार आहे पुढे बघा. तर तत्व ते मी, तत्व म्हणजे काय, हे सर्वत्र जो परमात्मा आहे, जो मी सांगतो तुम्हाला सर्वत्र दिसतो तोच, तेच तत्व मी आहे, तेच तत्व सर्व पण आहेत ना. सगळेजण आपलं हे जे आहे पृथ्वी आप तेज वायू आकाश हे ब्रह्मतत्वाने बनलेलं आहे, मग हे पण ब्रह्मतत्वानेच बनलेलं आहे की नाही? आणि तसं वागणं बोलणं चालणं पण पाहिजे. आणि मग मग असं अरे ये तो बहुत सीधा आदमी, इसका तो हम ॲडव्हान्टेज ले सकते हैं, म्हणून साधू संतांचा बरेच जण फायदा घ्यायचा प्रयत्न करतात. पण काय असतं की ते कर्मविपाकाचा सिद्धांत असतो, मग ते त्याच्यात अडकतात आणि मग कधी ना कधी मग त्याचा ते कर्मविपाक. माझे एक मित्र आहेत, ते डॉक्टर आहेत, म्हणजे ते म्हणतात की पहिल्यांदा जे चांगल्या लोकांशी आहेत त्यांना लोक वाईट वागून त्यांचा फायदा घेतात तेव्हा खूप मजा येते, पण मग तो जे देव जेव्हा एक त्यांना कडक एक बुक बुक्की मारत होते म्हणायचे लहानपणी, मग त्यांना लक्षात येतं की नाही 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 चांगल्या लोकांशी चांगलंच राहिलं पाहिजे. तर तसं भगवंताशी एकरूप राहायचं, बाकीचं सगळं बरोबर, आपण आपापले कामं व्यवस्थित करायचे, वेळेचं काम वेळेवर, जागची वस्तू जागेवर जसे आई म्हणायची, आणि आपले कामं व्यवस्थित केले, अभ्यास असेल अभ्यास, स्वयंपाक असेल स्वयंपाक, ऑफिसचं काम असेल ते. आणि असे हजारो लाखो उदाहरणं आपल्या भारतामध्ये पूर्ण जगात आहे की इमानदारीने आपण सगळे कामं करू शकतो. ठीक आहे, तर ते करायचं. तिये ओळखीची सरेसे सुखाची या साम्राज्यी बैसे, चित्तपण समरसे विरोनी जाय. की हे वाचल्यास स्वामीजी म्हणायचे की आपण प्रत्येक व्यक्ती स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती सम्राट होऊ शकतो. मग याचा अर्थ सगळे सम्राट एकमेकांशी युद्ध करतील का? नाही. की स्वानंद साम्राज्याचे चक्रवर्ती सम्राट ज्ञानेश्वर महाराज, तसंच आपण येऊ शकतो, संत रामदास, संत तुकाराम, संत एकनाथ. तर हे जे असायचं त्यांचं एकमेकांचं अंडरस्टँडिंग असायचं की जसं काल मी सांगितलं की गजानन महाराजांना अवली आहेत सारखं असं म्हणायचे, तर त्यांचे जे त्यांच्या काळात जे असलेले समजा वासुदेवानंद सरस्वती वगैरे असायचे, त्यांचं एकदम डिसिप्लिन लाईफ होतं. प्रत्येकाचं वेगळं कार्य, प्रत्येकाची वेगळी जीवनशैली, प्रत्येकाचं वेगळं वेगळं असायचं, तसं राहू शकतो आणि तरी ते आनंदाने शांततेने एकमेकांबरोबर राहू शकतात. साधू दिसते वेगळं आले, परी ते आत्मस्वरूपी मिळाले, अवघे मिळून एकची झाले देहातीत वस्तू. आपण नेहमी बघतो.
तेवढं त्यांचं अंडरस्टँडिंग असतं. म्हणजे बरेचदा असं होतं की आपल्याला बघितल्यावर कळून जातं की अरे ही व्यक्ती काहीतरी वेगळी आहे, आणि त्यांनी आपल्याकडे बघितल्यावर, आपण त्यांच्याकडे बघितल्यावर कळतं की अरे that person is also realize soul. ती पण व्यक्ती एक एनलायटन्ड म्हणजे ती आहे व्यक्ती की जी जाणकार आहे, वाईज पर्सन आहे. म्हणजे तुम्ही बघा सतत इंग्रजीमध्येच सगळे ज्ञानाच्या गोष्टी करत असतात, त्यामुळे मराठी शब्द पण कधी कधी हे होतात. तर त्यामुळे आपली मराठी भाषेतही सगळे सायन्स आणि सगळं काही यायला पाहिजे, तरच सगळ्या भाषा भारतातल्या जगातल्या त्या डेव्हलप होतील ना. आपल्याला माहीत नाही की पुढली सगळ्यात बेस्ट आयडिया कुठून येईल. एखाद्या म्हणजे एका झोपडीत नाही येऊ शकते. असं नाही की या मोठ्या मोठ्या लॅब्स ठेवल्या तिथूनच येतील आहे. एवढ्या हजारो लाख आमचे लाखो जे सायंटिस्ट रिसर्च करतात, आमचे सर होते दहावीतले, ते एकदा म्हणायचे की दिवस रात्र रिसर्च सुरू आहे आणि खूप जबरदस्त प्रगती सुरू आहे पूर्ण जगामध्ये. आपण दहावीत शिकतो याचा अर्थ असा नाही की पुढे मागे आणि कोणी काही करत नाही, सुरू आहे जबरदस्त, सत्य आहे. तर हे खूप आवश्यक आहे की आपण सुद्धा लोकांना ओळखता यायला पाहिजे की अरे खरंच ही व्यक्ती पण जाणकार आहे आणि तशी वागते पण आहे, वागणं बोलणं पण तसं पाहिजे. नाही तर जाणकार असून सुद्धा लोक, तुम्हाला माहिती आहे ना की मी का त्या दिवशीच सांगितलं की कटसिद्धांतालाही सपोर्ट करतात आणि <laughs> देव असलेल्या सिद्धांतालाही सपोर्ट करतात आणि मागे राहतात आणि मजा बघतात, असे पण लोक असतात. तसं नाही, आपल्याला व्यवस्थित मार्गाने जायचं आणि आपण परमार्थी आहोत, आपण फालतू गोष्टी करणारे नव्हते, तेवढं लक्षात ठेवायचं. ज्या परते आणिक नाही, ज्या ते इंद्रिये नेणती, ते आपणची आपणची आपला ठाई होऊन ठाके. की आपण स्वतःला ओळखल्यावर, स्वानंद सा स्वानंद साम्राज्याचे चक्रवर्ती झाल्यावर आपण स्वतःच्या आतमध्ये आपलं चित्त विरून जातं आणि त्यानंतर इंद्रिये पण आपलं पूर्ण नखशिखांत, खालच्या पावलाच्या बोटापासून तर शिखांतपर्यंत, या शिखेच्या शिखा शिखा असते अशी माहिती ना तुम्हाला, शिखांतापर्यंत आपण भगवंताशी एकरूप होऊन राहू शकतो, आपली पूर्ण काया चैतन्यमयी होऊ शकते, असं इथं लिहिलेलं आहे. आपणची आपला ठाई होऊन ठाके, त्या भगवंताशी एकरूप होऊन योगी होऊन आपण जगू शकतो प्रत्येक क्षण. रसगुल्ला खाताना काय, जेवताना काय, कोणतंही काम करताना काय, आपण भगवंताशी एकरूप राहू शकतो. बस असंच ज्ञानेश्वर महाराजांना म्हणायचं आहे आणि तसं आपण जगायचा प्रयत्न करूया. ठीक आहे. आणि काही चुकलं वगैरे तर माफ करा, पण इथे या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. ठीक आहे, धन्यवाद.